सर, बँक ऑफ Maharashtra मधून एक चेक चोरीला गेल्याची तक्रार जी आहे ते बँकेनं आपल्यापर्यंत दिलेली आहे. या तक्रारीच्या अनुषंगानं पोलीस कशा पद्धतीने तपास करतात, किंवा हे प्रकरण काय आहे?
बँक ऑफ Maharashtra च्या ऑफिशियल्स आमच्याकडे एक अर्ज दिलेले आहेत. त्यात जे चेक जे आहेत ते अकाउंट होल्डरचे चेक चोरी गेलेले म्हणून त्यात उल्लेख आहे. पण खरं प्रकरण असं आहे, ते चेक जे आहे ते जे फ्रॉडस्टर आहे त्यांनी चेकला काही करेक्शन्स करायची किंवा आणखी काही फिलअप करायची असा त्यांनी भावना केलं आणि चेक परत घेतलं आणि ते ड्रॉप बॉक्सला टाकताना त्यांनी फ्रॉड केलं आणि हे चेक त्यांच्या हातात स्वतः घेतलं आणि ते इतर ठिकाणी वापरून ते पैसे ट्रान्सफर किंवा विड्रॉ करून घेतलेले आहे. हे प्रकरण आहे. त्याबद्दल आम्ही मॅनेजर्सला इथं आपलं विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीचा विषय आहे तिथं पाठवलेलं आहे. त्यांच्याकडून फिर्याद दाखल करून आमचं FIR register होईल आणि पुढील तपास होईल.
कितनी तक्रार आपके पास आई है इसके बारे में, ऐसे इस प्रकार की क्या बताएंगे?
आतापर्यंत 2 ब्रांचेसला अशा घटना घडलेल्या म्हणून मॅनेजरकडून प्राथमिक माहिती मिळालेल्या आहेत. आता पुढील तपासात आम्हाला इतर ठिकाणी पण झालेलं आहे का हे सर्व गोष्ट कळेल.